जय देव जय देव. सिंदूर लागत जाओ कष्टा विमुख को, रोहिण नाम विराजो गौरी हर को, हाथन ये लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्ट सिद्धी दासी संकट भवैरी, कृष्ण विनाशक मंगल मूर्ताधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंधस्थल शोभे सुचिभारी. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद समय भरपूर पावे. ऐसे तू महाराज मोको अति भावे, गोसावी नंदना निशित नवरावे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे पारे संसारी, अनाथ नाथे अंगे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमथनी, सुरवरी जय तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन नाही वाद करता पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागी हेतु दासा लागी गाव लाही.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमथनी सुरवैरी सुरवंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्नवदने प्रसन्न होसी विकासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी मोहपासा, आंधळे तुझे वाचोनी कोण विलासा, नरवरण चंदन झाला प्रथम तारक संजीवनी. जय देवी जय देवी. रूपांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिल तुरे, आनंदीन आनंद पूर्ण भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण राम राम हरे हरे. ब्रह्मा गोपालवल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकर्ते जे आहेत त्यांचं मी धन्यवाद करतो, कारण त्यांनी आम्हाला आरती करण्याचा मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे अगदी आमचे नंदूभाऊ, सुनील मेहरशेठ, त्याच्यानंतर सर्व सर्व मंडळाचे जेवढे कार्यकर्ते असतील त्यांचे सर्व मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
मंडळाच्या अनुषंगाने आज आपलं गणपती विसर्जन होत आहे. या अनुषंगाने या ठिकाणी उपस्थित सर्वच मंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, अत्यंत मानाचा असा गणपतीचा आज विसर्जन होत आहे. आपण बघितलं, गेल्या 2 वर्षात आपल्या कोविड सिच्युएशनमुळे आपल्याला गेल्या वर्षी देखील अतिशय प्रतिकात्मक पद्धतीनं आपण विसर्जन केलं. यावर्षी अतिशय उत्साहात आपलं विसर्जन होतंय, याचा आनंद आम्हाला मनापासून आनंद आहे. कारण प्रशासकीय अधिकारी म्हणून बऱ्याच वेळा आम्हाला कोविडच्या काळामध्ये अनेक रिस्ट्रिक्शन घालाव्या लागल्या, पण यावर्षी कुठल्याही रिस्ट्रिक्शन शिवाय आपला गणेशोत्सवाचं विसर्जन होत आहे, याचा खरंच आनंद आहे. फक्त गवत बाजारच्या या गणरायाच्या चरणी इतकीच प्रार्थना आहे की पुन्हा कोविड सारखी अशी कुठलीही समस्या आपल्यावर येऊ नये, की जेणेकरून आपल्या उत्साहावर कधी पुन्हा गदा येऊ नये आणि अतिशय उत्साहात असंच आपलं विसर्जन व्हावं. मी मंडळाचं यासाठी कौतुक करतो की आपण सामाजिक बांधिलकी म्हणून आज ज्यांच्या हस्ते आरती झाली, रऊफ खान असतील, या सर्व मान्यवरांच्या हस्ते आपली इथं आरती झाली. या सामाजिक उपक्रमाबद्दल आपल्या सामाजिक बांधिलकीबद्दल मी मंडळाचं मनापासून कौतुक करतो आणि अशाच पद्धतीनं आपण भविष्यातही उपक्रम राबवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.
गवत बाजार तरुण मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण आज ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. त्यानिमित्तानं उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार बांधव, मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व गणेश भक्त आणि विशेषतः आमच्या सर्व माता भगिनी, या ठिकाणी मिरवणुकीची सर्व तयारी झालेली आहे. खऱ्या अर्थाने 2 वर्ष आपण जो वाईट काळ अनुभवलेला आहे त्यामध्ये सर्व जाती धर्म विसरून आपण फक्त माणूस म्हणून जगलो आणि माणुसकी खऱ्या अर्थाने आपण जिवंत ठेवली. आज या ठिकाणी लोक या ठिकाणी बोललो मंडळाने मंडळाचा अत्यंत स्तुत्य आणि चांगला असा उपक्रम आहे. प्रत्येक सामाजिक कार्यक्रमामध्ये आपलं मंडळ नेहमी अग्रेसर असतं. अनेक वर्षाची परंपरा आहे की सातव्या दिवशी आपलं मंडळाचं विसर्जन असतं. आज तीच परंपरा आपण कायम ठेवत आहोत. आपली बाप्पाची मिरवणूक ही आपल्या नावाला, आपल्या देवाच्या मूर्तीला, आपल्या जुन्नर शहराला साजेशी आणि चांगल्या पद्धतीने होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपला जल्लोष हा कायम ठेवत आपण बाप्पाला या ठिकाणी निरोप द्यायचा आहे. आपण सगळ्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आपण सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या अध्यक्षांच्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांच्या ठिकाणी रजा घेतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.